नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes मध्ये. आज आपण मस्त खमंग आणि झणझणीत असा गवारीचा ठेचा बनवत आहोत. तर तो कसा बनवायचा, चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. गवारीचा ठेचा बनवण्यासाठी आपल्याला गवार लागणार आहेत. तर इथे मी व्यवस्थित खुडून घेतलेल्या अशा गवार घेतलेल्या आहेत, त्यामध्ये हिरव्या मिरच्या सुद्धा आहेत. आता हे दोन्ही आपल्याला एकत्र कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर गवार आणि मिरची मी एकत्र कढईमध्ये घालून घेत आहे आणि याला व्यवस्थित आपल्याला डाग येईल असं हे भाजून घ्यायचं आहे. तर भाजण्यासाठी आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. तर छान हे तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जसं आपण मिरचीचा ठेचा बनवतो, मिरच्या आपण भाजून घेतो, तशाच पद्धतीने आपल्याला या गवार सुद्धा भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे मस्त गवार आणि मिरच्या भाजल्या जात आहे. आता यामध्ये आपल्याला सालासकट लसूण टाकायचा आहे. पाच ते सहा पाकळ्या मी लसूण इथे घातलेला आहे. हा सुद्धा मस्त खमंग असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मिरच्या, गवार आणि लसूण छान असा भाजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. हे सुद्धा आपल्याला यामध्ये मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तर दोन मिनिटं हे मी सगळं भाजून घेतलं आणि गवार, मिरच्या, लसण, शेंगदाणे व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपल्याला ठेचा बनवण्यासाठी गवार, मिरच्या, लसूण, शेंगदाणे हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर आणि एक चमचा मीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं आणि जाडसर आपल्याला हे मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपला गवारीचा ठेचा आपण बनवून घेतलेला आहे. मस्त झणझणीत झालेला आहे, सुवास मस्त येत आहे. तर तयार आहे इथे मस्त असा झणझणीत गवारीचा ठेचा. हा ठेचा खायला खूप टेस्टी लागतो आणि हा ठेचा युनिक सुद्धा आहे, कारण याची चव खूप मस्त आहे. आणि आतापर्यंत जर तुम्ही गवारीचा ठेचा बनवलेला नसेल, ही रेसिपी तुम्ही कधी बघितलेली नसेल तर नक्की ही घरी रेसिपी ट्राय करा, बनवून बघा. आणि हा ठेचा तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, फुलक्याबरोबर सुद्धा खाऊ शकता, पण सगळ्यात उत्तम कॉम्बिनेशन हे भाकरीसोबत आहे. तर नक्की एकदा घरी हा ठेचा बनवून बघा. मस्त असा गावरान पद्धतीने आपण बनवलेला आहे आणि याची चव सुद्धा अगदी तशीच आहे. तर नक्की ही रेसिपी घरी बनवा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.